बारामतीत शरद पवारांनाच दिला नकार! बालेकिल्ल्यातील एक जबरदस्त धक्का. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर बारामतीकरांमध्ये देखील दोन गट पडले आहेत. बारामतीकरांच्या या गटबाजीचा फटका थेट शरद पवारांनाच बसला आहे. खासदार सुप्रिया सुळे यांच्यासाठी ॲक्टिव्ह मोडवर आलेल्या sharad pawar यांच्यावर बारामतीतच व्यापारी मेळावा रद्द करण्याची वेळ आली. बारामतीत शरद पवारांनी लागोपाठ 3 मेळावे घेतले. खरं तर त्यांचे नियोजित 4 मेळावे होते, पण अचानक बारामतीतील व्यापाऱ्यांनी त्यांचा नियोजित मेळावा रद्द केला. तशा स्वरूपाचे पत्र sharad pawar यांना देण्यात आले. याबाबत वकिलांच्या मेळाव्यात पवारांनी नाराजी व्यक्त केली. 2 दिवसापासून sharad pawar बारामतीच्या मैदानात उतरले आहेत. बारामतीत sharad pawar यांचे नियोजित 4 मेळावे होते. त्यापैकी होलार समाज मेळावा, बारामतीतील व्यापाऱ्यांचा मेळावा, बारामती, दौंड, इंदापूर तालुक्यातील वकिलांचा मेळावा आणि बारामतीतील वैद्यकीय व्यावसायिकांचा मेळावा अशा 4 मेळाव्यापैकी बारामतीतील व्यापाऱ्यांचा मेळावा अचानक रद्द करण्यात आला. याबाबत sharad pawar यांनी आपली नाराजी स्पष्टपणे बोलून दाखवली. sharad pawar म्हणाले, गेल्या 50 वर्षात कधी असं घडलं नव्हतं. मला माहिती नाही बारामतीतील व्यापाऱ्यांना कशाची चिंता वाटते. मात्र बारामतीतील व्यापाऱ्यांचे प्रश्न मी सोडवतो. व्यापाऱ्यांच्या बरोबर आज चर्चा होती, मात्र अचानक मला व्यापाऱ्यांचा मेळावा रद्द करण्यात आल्याचे पत्र मिळाले. गेल्या 50 वर्षात मला कधी असं कळवलं नव्हतं, परंतु बारामतीतील व्यापाऱ्यांनी मला मीटिंग घेणे शक्य नाही असे कळवले. त्यांना बहुधा कोणती तरी चिंता वाटत असावी, कारण कार्यक्रम घेण्यापेक्षा तो न घेतलेला बरा असे त्यांना वाटले. त्यांनी समोरच्याचे ऐकून घ्यायचे नाही असे ठरवले, त्याची मला खंत वाटते, असं विधान sharad pawar यांनी केलं आहे. sharad pawar यांच्या या विधानानंतर बारामतीत नेमका कोणाचा व्यापाऱ्यावर दबाव आहे याबाबत उलटसुलट चर्चांना उधाण आलं आहे. बारामतीतील व्यापारी कोणाला घाबरले, तुम्हाला काय वाटते? कॉमेंट बॉक्समध्ये आपलं मत मांडा. अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. बेल आयकॉनचं बटन दाबा, एक लाईक जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.